मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. पादुका दर्शन सोहळा आणि या सोहळ्यासाठी अनेक जण येत आहेत. कालपासून आपण गर्दी बघतोय, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण येत आहेत, कारण तब्बल 18 संत महंतांच्या पादुका आणि त्यांचं दर्शन घेता येत आहे. अनेक मान्यवर आणि कलाकार मंडळी येत आहेत आणि माझ्यासोबत हे कलाकार आहे, कारण त्यांचा चित्रपट येतोय अल्ल्याड पल्ल्याड आणि त्या निमित्तानंही आलेत आणि अर्थात दर्शन तर घ्यायचंच होतं. खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यात आधी सक्षम, काय अनुभव?
नाही, नक्कीच. म्हणजे आपण म्हणतो ना की आयुष्यात असे काही प्रसंग येतात जे आपण कधी विसरू शकत नाही किंवा असे काही प्रसंग असतात जे खूप रेअर असतात. तर मला असं वाटतं की आज तसा प्रसंग होता आणि लाईक आम्हाला इकडे येण्याची खरं तर संधी मिळाली आणि गर्दी तर प्रचंड आहेच आहे, पण म्हणजे आपण बघतोय ना, अख्खा व्हेन्यू असा एकदम पॉझिटिव्ह झाला आहे, एकदम पॉझिटिव्ह एनर्जी सगळीकडे आहेत आणि एकमेकांशी बोलतानाही माणसं खूप सॉफ्टली बोलतायत, जास्त कोणाचा आरडाओरडा नाहीये किंवा काय, खूप वातावरण सगळं शांत, काम सगळं आहे. सो खूप प्रसन्न वाटतंय इकडे आल्यानंतर. आणि अर्थात 18 गुरूंच्या पादुका इकडे एकत्र आहेत. सो मला असं वाटतं की हाच सगळ्यात दुर्मिळ क्षण आहे आणि खूप प्रसन्न वाटतंय. आणि मला असं वाटतं की हे असं कधी ह्या आधी झालेलं नव्हतं आणि मला असं वाटतं की हे म्हणजे सकाळचं खरं तर मी खरं अभिनंदन करेन आणि त्यांचे आभार मानेन की त्यांनी हा एवढा मस्त सोहळा इकडे ऑर्गनाईज केलेला आहे आणि खूप छान वाटतं, दर्शन घेतानाही खूप प्रसन्न वाटत होतं. तर मला खूप आणि मला असं वाटतं की हा आमच्या फिल्मसाठी पण एक खूप छान एक्सपिरियन्स आहे, कारण की आमचं पहिलंच प्रमोशनल ॲक्टिव्हिटी ही होती आणि आशीर्वादानेच सुरुवात झालेली आहे.
या आशीर्वादाने सुरुवात झाली ना.
सो मला असं वाटतं की ह्याच पॉझिटिव्ह नोटवरनं आम्ही आता पुढे जिकडे जिकडे करणार आहोत प्रमोशन, सो I think फिल्मला ह्याचा नक्कीच फायदा होईल.
तुला कसं वाटतं इथे येऊन?
मला ऑनेस्टली सांगते, जेव्हा मी एंटर केलं त्यावेळेला जी पॉझिटिव्हिटी आतमध्ये भरून आली, म्हणजे मागे सगळे टेन्शन्स जे होते ते सगळे असे लांब निघून गेले. इथली वाईबच इतकी सुंदर आणि प्रसन्न आहे ना, आणि सगळ्या महाराजांचं दर्शन इथे एकाच ठिकाणी झालं याचाही खूप छान आनंद आहे. आणि सकाळनी जे इनिशिएटिव्ह घेतलंय ते खरंच खूप छान आहे. आणि इतकी पॉझिटिव्हिटी, इतके आशीर्वाद सगळ्यांचेच मिळाले ते आम्हाला आणि आमच्या मूवीला खूप सक्सेसफुल करतील याचीच इच्छा आहे आमची सगळ्यांचीच. And thank you so much.
तुला कसं वाटली?
जेव्हा मी एंटर केलं, obviously it is a very positive place आणि चांगली गोष्ट आहे की असे इनिशिएटिव्ह होत आहेत, because आताची आमची जी जनरेशन आहे, they don't have, म्हणजे त्यांचं इतकं फोकस नाही आहे ह्या गोष्टींवरती. बट जेव्हा असे मोठे इव्हेंट्स होतात किंवा असे मोठे प्रसंग घडतात, तर त्यांना एक अवेअरनेस येतो अशा गोष्टींबद्दल. तर एक खूप चांगला इनिशिएटिव्ह इथे घेतला गेला आहे आणि जसं यांनी सांगितलं की खूप शांत वातावरण आहे, तर असं कुठेच जाणवत नाहीये की कोणी काही आवाज येत आहेत किंवा काय आरडाओरडा आहे कोणाचा, because everywhere there is positivity. तर हीच गोष्ट आहे की ह्या गोष्टींबद्दल अवेअर व्हायला पाहिजे या जनरेशनला अजून आणि इतके पादुका एक सोबत आणणं ही खूप मोठी गोष्ट आहे. So that is
आणि आता मी वळते तुमच्या चित्रपटाकडे. अल्याड पल्याडबद्दल काय वाटतंय, कारण काय काय प्रतिक्रिया मिळत आहेत किंवा उत्सुकता आहे, तर त्याबद्दल थोडंसं.
<clears throat> Like मी जेव्हा फिल्म ही शूट करत होतो तेव्हा मला पण खूप क्युरिओसिटी होती, कारण की आपल्याला एकतर हॉरर फिल्मचा आपल्याला अंदाज येत नाही, कारण की ते जेव्हा तुमचं सगळं फायनल बनतं, जेव्हा त्याच्यात सगळे साऊंड इफेक्ट्स आणि सगळ्या गोष्टी ॲड होतात, तेव्हा ते जम्प स्केअर्स आणि ते तुम्हाला करेक्ट. सो शूट करत असताना मी तेच क्युरियसली सगळ्या गोष्टी ऑब्झर्व करत होतो, कारण की माझी पण ही पहिलीच हॉरर फिल्म आहे. सो तो माझ्यासाठी पण एक खूप वेगळा अनुभव होता आणि आम्ही जवळपास 17-18 रात्री शूट करत होतो. सलग 18 रात्री आम्ही, म्हणजे संध्याकाळी 7 ते सकाळी 7 असं शूट करत होतो. सो तो पण एक वेगळा एक्सपिरियन्स होता. हेक्टिक होतं थोडं, पण ॲज I said, आमचे निर्माते आणि आमचे डिरेक्टर्स यांनी ते व्यवस्थित इतकं छान मॅनेज केलं होतं स्केड्यूल आणि या सगळ्या गोष्टी, की व्यवस्थित रेस्ट पण होत होती, राहण्याची पण आमची सोय खूप छान होती. So all in all, like the crew आणि ते क्रूमधले सगळे लोक, they were also fantastic. म्हणजे मला असं वाटतं की ह्या फिल्मसाठी सगळ्यांनीच त्यांचे 100-200% एफर्ट्स लावलेले आहेत असं मला वाटतं. सो सगळ्यांची ती एक आपण म्हणतो ना, सगळ्यांची एक पॉझिटिव्ह एनर्जी ह्या फिल्मला लागलेली आहे. सो I think प्रेक्षकांना पण फिल्म नक्कीच आवडेल, कारण की हा जॉनर आपल्या मराठी ऑडियन्ससाठी बऱ्यापैकी नवीन आहे, हॉरर प्लस कॉमेडी. सो मला असं वाटतं की the audience will definitely appreciate it. आणि मला एक ऑडियन्सला एक प्रामाणिकपणे असं सांगायचं आहे की सिनेमा बघायच्या आधीच जजमेंट्स पास करू नका. लाईक या थिएटरमध्ये फिल्म बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा, पण आधीच ठरवू नका की ही फिल्म मला नाही बघायची.
जस्ट आम्हाला गिव्ह अस अ शॉट आणि आम्ही जे काय मेहनत घेतलेली आहे ती एक्सपिरियन्स करायला या. कारण मला असं वाटतं की चल, आम्ही तर पडद्यासमोरची माणसं आहोत, पण पडद्यामागचे जे 100 लोक होते ना आमचे, when you जज अ फिल्म, 5 मिनिटात आपण हे करतो, पण त्याच्यासाठी जे क्रूनी एवढे तास मेहनत घेतलेली असते त्याचा काही इम्पॉर्टन्स राहत नाही. सो मला असं वाटतं की ओपन माइंड ठेवून थिएटरमध्ये या आणि आमची फिल्म नक्की बघा.
मला वाटतं सुरुवात प्रमोशनची इतकी छान झाली आहे, त्यामुळे तुम्हाला यश हे मिळेलच. शुभेच्छा त्यासाठी. चित्रपटाबद्दल आणखी नंतर खूप काही बोलू, पण आज तुम्ही इथे आलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you.
Thank you so much.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.